संध्या देऊन जबाबदाऱ्या दिलेल्या. व्याप वाढल्यावर कधी कधी काही गोष्टींकडे खाली दुर्लक्ष केलं जातं आणि दुर्लक्ष जाणीवपूर्वक नाही, पण चुकून आणि विश्वासापायी की बाबा खात्रीचा माणूस आपण दिलाय तर तो नीटनेटकं काम करत असेल, त्यामुळे आपण फार खोलात जाऊन लक्ष नाही दिलं तरी चालेल, विश्वास आहे, खात्री वाटते माणसाची. अशा तालुक्यात आपण जबाबदाऱ्या वाटून दिलेल्या आहेत. तशी जबाबदारी इथे पण दिलेली, अनेक वर्ष दिली, माझ्या मते 20 वर्ष दिली, बरोबर ना? 20, 25, 20, 30 वर्ष दिली. आणि थोडं काय आबाळ आलं की लगेच महाराज साहेबांना 78व्या वर्षी, तेच महाराज साहेब ज्यांनी तळहाताच्या फोडासारखं तुम्हाला जपलं, त्यांना 78व्या वर्षी तुम्ही सोडून निघून जाता. हे मलाच नाही तर पूर्ण मंगळवार पेठेला हा विषय पटलेला नाहीये. मग म्हणायचं की समाजासाठी काय केलं काय नाही केलं. अहो, तुमच्याच घरात नगराध्यक्ष पद ओपन असताना बौद्ध समाजाला दिलं गेलं, हे महाराज साहेबांनी दिलं. मग महाराज साहेबांनी काय केलं? कधी म्हणतात खूप फंडाला खूप कामं केली, जिथे जिथे जातात म्हणतात तुमचं काय करायचं राहिलं, गटर बांधली, हे केलं ते केलं. काही ठिकाणी म्हणतात काहीच केलं नाही. म्हणजे नेमकं काय, म्हणजे आम्ही दिलं का नाही दिलं, तुम्ही केलं नाही केलं, म्हणजे नेमका एकदा एक बाजू ठरवून बोलावी, तीच बाजू ठाम ठेवावी, मांडावी योग्य पद्धतीने. ते राहिलं बाजूला. आणि मग बाहेरून येऊन हे पेठ फोडायचा प्रयत्न करतायत वगैरे असे आरोप आमच्यावर होत आहेत. बरं ठीक आहे, आम्ही काहीच बोलत नाही, आमचे उमेदवार प्रचार चालू ठेवतील. मग पेठेनी पण मग एकवटायचं जर का ठरवलं तर मग तुम्ही निर्णय घ्यायचा की तुम्ही तुमचे लेकरं निवडून द्यायचे का बाहेरचा आलेला माणूस. उमेदवार आहे का तुमच्यातला?
नाही.
आणि तुमची लेकरं निवडून येतील का दुसरीकडून कुठून?
नाही.
भडकमकर नगर मधून नाही तर कुठून?
नाही.
मग बाहेरचा माणूस आपण का निवडून द्यायचा? ह्या प्रत्येक जणांनी या गोष्टीचा विचार करायचा बटन दाबायच्या आधी. बाबासाहेबांचं आपण नाव घेतो, घेतो की नाही? मग जो उमेदवार तुमच्यातला नाही तो निवडून कशासाठी द्यायचा? तो तुमच्या नावाचा, तुमच्या पेटेचा फक्त दुरुपयोग करेल याची मला 100% खात्री आहे. काय करायचं सोडलेलं महाराजांनी? सगळंच तर केलं. मग पाय लावून पळून जायचं.
आम्ही काही ही गोष्ट विसरणार नाही आणि ही गोष्ट फक्त निवडणुकीपुरती आता राहिलेली नाही. राजकारण राहिलं बाजूला, महाराजांचा पुतण्या म्हणून मी सांगतो की मी ही कायम गोष्ट लक्षात ठेवणार आहे आणि आता मी हात धुवून हाडळीसारखा यांच्या मागे लागणार आहे. शिंदे साहेब भाषणात बोलले की मला सगळी अंडी पिल्ली लोकांची माहिती आहे. आम्हीच पोचवली ती अंडी पिल्ली. इथून पण आम्ही अंडी पिल्ली पोचवली आहेत अनेक जणांची. म्हणजे ज्या पद्धतीने तो पलीकडचा गट आमच्याबद्दल वायफट बडबड करतोय, तिथेच ते मायनस गेलेत, तिथेच ते हरलेत. त्यांच्या संस्कृतीत आणि आपल्यात फरक काय आहे हा साध्या व्हॉट्सअपच्या चर्चेतून कळतोय. बेताल वक्तव्य महाराज साहेबांवर, अनिकेत राजेंवर, माझ्यावर, रघुनाथ राजेंवर, संजीव राजेंवर, प्रत्येकावर चाललंय. म्हणजे या गोष्टीचा भान नाही की त्या ग्रुपवर महिला असतील, काय असतील, काही घेणं देणं नाही. ज्यांनी या पेठेची कायम साथ दिली, निवडणुका असो नसो, या पेठेत जे कायम येत राहिले, वावरले, त्यांच्याबद्दल तुम्ही असं वेडवाकडं वक्तव्य करताय, हे कितपत योग्य आहे? आणि दुसरे पलीकडचे नेते आत्ता पेठेत यायला लागले. निवडणुका नसताना कधी एकदा तरी गाडी दिसली आहे का? मला तर वाटतं सचिन सरांनी पहिल्यांदा आणलं असेल त्यांना. आलेच नाहीत कधी, परिचयच नाही, तिथल्या कुठल्याच मुलांशी परिचय नाही, काही नाही. म्हणून साथ कोणाची द्यायची हा निर्णय शेवटी तुमचा आहे. मी मांडलेले मुद्दे लक्षात ठेवा. शेकोटीवर, चहाच्या कट्ट्यावर तरुण मुलांनी, कुटुंबांनी, जेवणाच्या ताटावर मी मांडलेला प्रत्येक मुद्दा चर्चेत घ्यावा, ही माझी आपल्या समोर एक कळकळून विनंती आहे. आजच संधी आहे बदल घडवून आणण्याची. न कळत नजर चुकीने आमच्याकडून काही गोष्टी झाल्या, जसं मी सांगितलं तसं आपण विश्वासाने जबाबदारी दिली आणि खाली काही प्रमाणावर दुरुपयोग झाला. अनेक संसार सुद्धा मोडले. आपल्याला तेही थांबवायचं आहे. चुकून माकून आता परत संधी मिळाली तर, नाहीतर प्लॅस्टिकच्या नाहीतर कागदानी खिडक्या बिडक्या जरा झाकून ठेवाव्या लागतील. आपल्या प्रत्येकाच्या घरात आया बहिणी आहेत, लेकी मुले. चिंता वाटते की चुकीच्या हातात जर का सत्ता गेली तर हे आपल्या घरात डोकवायला पुढे मागे बघणार नाही. हा इतिहास आहे, घडलेल्या गोष्टी आहेत, या गोष्टीचा उल्लेख करणं गरजेचं आहे. वैयक्तिक काही कोणाबरोबर मला फार काही बोचरी टीका करायची नाहीये, पण हा मुद्दा मांडणं गरजेचं होतं म्हणून मी मांडला.
आणि नवीनच चालू झालंय की आज धमक्या. मी तर पहिल्यांदाच ऐकतोय मंगळवार पेठेत धमक्या. आधी नव्हतं होत असं, म्हणजे असं फार काही होत नव्हतं. तरुण मुलांना होत आहेत, आता महिलांना पण होत आहेत. प्रीती गायकवाड माझ्या समोर बसल्यात, त्यांना धमकी दिली गेली. कोणाबरोबर फिरतीये, काय करतेय, कोणाचा प्रचार करतेय. प्रीती, तू माझी बहीण आहेस, अनिकेत राजेंची बहीण आहे, महाराज साहेबांचं लेकरू, रघुनाथ राजेंचं, संजीव राजेंचं लेकरू. तुम्हाला जपण्याची जबाबदारी ही आमची आहे. आणि मंगळवार पेठेतल्या सगळ्याच महिलांना, आमच्या आया बहिणींना जपण्याची जबाबदारी ही आमची. त्रास जर का दिला गेला, वर नजर करून जर का कोणी तिरक्या नजरेने जर का तुमच्याकडे पाहिलं, तुमच्या मुलींकडे पाहिलं, तर पुढच्या मिनिटाला आम्ही इकडे उपस्थित असू. आणि हे आम्ही फक्त बोलत नाही, आम्ही सिद्ध करून दाखवलंय. कुठल्याही कार्यकर्त्याला कधी कुठे गरज पडली की आम्ही वेळ प्रसंगी घटनास्थळी उपस्थिती ही दाखवली आहे, निवडणुका असो नसो. आणि हे फार महत्वाचं आहे. अशीच माणसं पाहिजेत जे तुमच्या हाकेला उत्तर देणार. आपला फोन झाला, त्यानंतर मी आपल्याला काय सांगितलं की आपल्याला काळजी करायची गरज नाही. आता आम्ही येऊन गेल्यानंतर परत जर का फोन वाजला तर तुमच्या पद्धतीने तुम्हाला काय मंगळवार पेठेतल्या काही शिव्या मला माहिती आहे, आता तुम्हाला कुठली द्यायची ते तुम्ही ठरवा, पण घाबरू नका. आणि गायकवाडांनी तर मुद्देच सोडले नाहीत बोलायला. इतक्या मस्त पद्धतीने त्यांनी ज्या पद्धतीने ते व्यक्त झाले, मन भरून आलं. आणि उमेदवारी योग्य ठिकाणी गेली या गोष्टीची आम्हाला 101% खात्री झाली. आरती जय रणदिवे काकडे या सुद्धा आपल्या उमेदवार आहेत, आपल्यातलीच मुलगी आहे, तिला पण आपल्याला बहुमताने निवडून द्यायचंय. अनिकेत ऐवळे हे शिकलेले आहेत, सुशिक्षित आहेत आणि सुसंस्कृत आहेत. शिकलेले सुद्धा वेडेवाकडे वागू शकतात, पण हे सुसंस्कृत आहेत. तर माझी आपल्याला ही एक विनंती आहे की आपण सर्वांनी मिळून येत्या 20 तारखेला कृपा करून आरती जय रणदिवे आणि ॲडव्होकेट अनिकेत ऐवळे या दोघांचं चिन्ह आहे धनुष्यबाण. आमचे उमेदवार आहेत धनुष्यबाणाच्या चिन्हावर. तर आपण आणि अनिकेत राजे स्वतः नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत. तर आमची ही वैयक्तिक पातळीवर आम्हाला आमची तुम्हाला हाक आहे. आमच्या हाकेला 20 तारखेला उत्तर द्या. गुलाल आपलाच असला पाहिजे अशी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.